कोपरगाव तहसील कार्यालय येथे अंचलगाव, खर्डी गणेश, संवत्सर, वारी, पुणतांबा, वाकडी व धनगरवाडी या गावातील रेल्वेमुळे निर्माण झालेल्या रस्त्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस खासदार भाऊसाहेब वाकचौरे अध्यक्षस्थानी होते. बैठकीत महसूल विभागाचे अधिकारी, रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच ग्रामस्थांनी रस्त्यांच्या अडचणी मांडल्या. गावकऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या या समस्येवर तातडीने तोडगा काढावा यासाठी विविध पर्यायांवर चर्चा झाली. यावेळी राजेश आबा परजणे, राजाभाऊ झावरे, संदीप वरपे, मुकुंद सिणगर, रेल्वे विभागाचे प्रमुख अधिकारी शंकरराव शिनगर, किशोर सोनवणे, ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. खासदार वाकचौरे यांनी रेल्वे व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना सहकार्याने निर्णय घेऊन जनतेच्या समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे रवंदेकर, अहिल्यानगर.